अखेर नरखेड नगर परिषद समोर उपोषणाला सुरुवात. नरखेड नगर प्रशासकच्या विरोधात विविध मागण्या घेऊन नागरी कृती समिती नरखेडच्या वतीने आज 28 मे पासून उपोषणाला नगर परिषद नरखेड समोर सुरुवात केली आहे. जनसेवा संस्था, किसान विकास मंच, स्वामी विवेकानंद केंद्र, महिला मुक्ती मोर्चा संघटना, श्री छत्रपती युवा संघटना नरखेड या संघटना उपोषणात सहभागी आहे. आज उपोषण मंडपाला विविध मान्यवरांनी भेट देऊन उपोषणाला पाठिंबा जाहीर केला आहे. मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.